नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात आज आपण मस्त चमचमीत असा Hariyali Pulav कसा करायचा ते बघणार आहोत. याला ना आपण भरपूर भाज्या घालून केलेला पुलाव किंवा पालकाची खिचडी म्हटलं तरीसुद्धा चालेल. आणि खरं सांगते, उन्हाळ्याच्या दिवसात जिभेला चव नसेल तर हा तुम्ही करू शकता. आणि याचा दुसरा फायदा म्हणजे असं गरम होत असतं आणि किचनमध्ये उभं राहायचा कंटाळा आला ना तर अगदी पटकन तयार होणारा पदार्थ आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. चला करूयात Hariyali Pulav. यासाठीचं साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. Hariyali Pulav करण्यासाठी इथं आपल्याला लागेल एक कप लांब दाण्याचा बासमती तांदूळ. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुतला. आता यामध्ये पाणी घालायचं आणि याला अर्धा तास भिजत ठेवायचं. तर इथं आपण या पुलावसाठी लांब दाण्याचा तांदूळ वापरला. तुम्हाला जर लांब दाण्याचा तांदूळ नसेल आणि भात मोकळा हवा आहे तर याऐवजी तुम्ही कोलम तांदूळ वापरला तरी पण चालणार आहे. पण त्यालासुद्धा तुम्ही अर्धा तास भिजत ठेवा आणि अगदी असंच वापरा. पण जर तुम्हाला रोजच्या वापरातला तांदूळ वापरायचा आहे किंवा तुकडा तांदूळ तुम्ही वापरताय तर त्याला भिजत ठेवण्याची गरज नाही. तो तुम्ही फक्त धुवून तसाच वापरला तरी पण चालेल. तांदूळ भिजत घातलाय, आता पुढची तयारी करू. तर आपल्याला पालक वापरून हा करायचा आहे, त्यासाठी पालक ब्लांच करून घ्यायचा आहे. तर इथं आपण पालक ब्लांच करून घेतला. आपण असाच्या असा वापरू शकतो, पण पालक ब्लांच करून घेतला की त्याच्यातला ॲसिडिक कॉन्टेंट कमी होतं असंही म्हणतात. शिवाय पालक ब्लांच करून घेतल्यामुळं त्याचा रंग छान हिरवागार राहतो आणि त्याचा उग्रपणा कमी होतो. त्यामुळं पालक ब्लांच करून घ्यायचा. दुसरं म्हणजे पालक ब्लांच केला की लगेच गॅस बंद करून त्याला गार पाण्यामध्ये घालायचं, म्हणजे मग त्याचा रंग हिरवागार तशाच्या तसा राहतो. तर इथं एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवलंय. पाण्याला उकळी आली की गॅस मोठाच ठेवायचा आणि यामध्ये घालूयात अर्धी जुडी पालकाची पानं. पालकाची पानं निवडत असताना देठं घ्यायची नाहीत, पानच जास्त घ्यायची. पालकाची पानं घातली, आता याला दोन ते तीन मिनिटं न झाकता मोठ्या आचेवरच उकळून घेऊ. पालक दोन ते तीन मिनिट उकळून घेतला. आता गॅस बंद करूयात आणि याला उकळत्या पाण्यातनं काढायचं आणि लगेच गार पाण्यामध्ये घालायचं आणि दहा मिनिटं असंच ठेवून द्यायचं. दहा मिनिट झाले, पालक चांगला निथळून घ्यायचा. आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया. यामध्येच घालूयात दहा ते बारा लसणीच्या पाकळ्या, एक इंच आलं, चार ते पाच हिरव्या मिरच्या, पाव कप पुदिन्याची पानं, एक कप ताजी ताजी मस्त हिरवीगार कोथिंबीर आणि पाव कप पाणी घालू आणि याची मस्त पेस्ट करून घेऊ. तर हे बघा, मस्त हिरवीगार टवटवीत पुलावसाठीची पेस्ट तयार झाली. तर आपली ही पालकाची पेस्ट तयार झाली आहे. पुढची प्रोसेस करू. तर आता आपण भात करायला घेतोय, त्यासाठी कुकर गरम करायला ठेवलाय. तुम्ही कढईमध्ये सुद्धा हा भात करू शकता. आता कुकरमध्ये घेऊयात एक ते दोन चमचे साजूक तूप. तुम्ही तुपाऐवजी तेल वापरलं तरीही चालेल.
तूप गरम झालं. आता इथं मी काही काजूच्या पाकळ्या घेतल्यात. काजूच्या पाकळ्या घालू, अगदी किंचित मीठ घालायचं आणि काजूच्या पाकळ्या थोड्याशा अशा तांबूस रंगावर तळून घेऊ. काजू घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे, तुम्हाला घालायचे नसले नाही घातले तरी चालतील. तर काजू तळून झाले, याला काढून घेऊयात आणि उरलेल्या तुपामध्ये फोडणी करू. तर तूप गरमच आहे, यामध्ये घालूयात एक चमचा जिरं, एक तमालपत्र आणि एक मोठा चिरलेला कांदा. आता गॅस मध्यम ठेवायचा आणि कांदा हलक्या गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. कांदा परतला, आता यामध्ये घालूयात अर्धा कप मटार, थोडंसं मीठ आणि पाव चमचा हळद. मटार, हळद आणि मीठ घालू आणि याला दोन मिनिटांसाठी परतून घेऊ. मटार मस्त परतले. आता यामध्ये घालूयात तयार करून घेतलेली पालकाची पेस्ट आणि ही पेस्ट मंद आचेवर तीन ते चार मिनिटांसाठी परतून घ्यायची. पेस्ट तीन ते चार मिनिटं चांगली परतली. आता यामध्ये जे तांदूळ भिजत ठेवले होते ते चांगले निथळून घेतलेत. हे तांदूळ यामध्ये घालायचे आणि दोन ते तीन मिनिटं हलक्या हाताने परतून घ्यायचे. तांदूळ छान परतले. आता यामध्ये तांदळाच्या दीडपट पाणी घालायचे. तर आपण एक कप तांदूळ घेतले होते, त्यासाठी दीड कप पाणी घातलं. त्यासोबत यामध्ये घालूयात चवीप्रमाणे मीठ, अर्धा टीस्पून गरम मसाला पावडर. याला मिक्स करून घेऊयात. याला उकळी आली की यामध्ये घालूयात पाव कप चिरलेली कांद्याची पात किंवा तुम्ही इथं मेथीची पानं वापरली तरी पण चालतील. आता एक टोमॅटो असा मी मोठा कापून घेतलाय, ह्या टोमॅटोच्या फोडी घातल्या. याला एकदा थोडंसं मिसळून घ्यायचं आणि याला उकळी आणायची. हे बघा, गॅस मोठाच ठेवून याला उकळी आणली आहे. उकळी आली की कुकरचं झाकण लावायचं आणि याच्या एक किंवा दोन शिट्ट्या करायच्या. कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्या, कुकरची पूर्ण वाफ जिरली आहे. याला उघडून बघूयात आणि हे बघा, मस्त चमचमीत पौष्टिक असा Hariyali Pulav किंवा पालकाचा पुलाव किंवा पालक खिचडी तयार झाली. तर बघितलं, करायला किती सोपा होता आणि दिसायला सुद्धा छान असा हिरवागार टवटवीत दिसतो. उन्हाळ्यामध्ये ना असं काहीतरी छान चमचमीत खावंसं वाटतं. घरामध्ये तुम्हाला स्वयंपाकघरात फार उभं राहायचं कंटाळा आला ना, तर ही रेसिपी करा. पौष्टिकसुद्धा आहे आणि चविष्टसुद्धा आहे. आणि इथं मी बघा पालक वापरला, कोथिंबीर, पुदिना वापरला. तुम्ही कांद्याची पात वापरली ना, तिथं मेथीची पानं वापरू शकता किंवा दुसरी कोणतीही पालेभाजी वापरू शकता किंवा अगदीच वाटलं तर गाजर वगैरे घालू शकता. तर अशा प्रकारे जितकं पौष्टिक करता येईल तेवढं तितकं पौष्टिक करायचं. तर ही सर्व करताना मस्त गरम गरम तूप आणि सोबत भाजलेला पापड, आहा, यापेक्षा अजून काय हवं. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करा, कमेंटमध्ये सांगा कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.